त्याला पाहिजे सरासरी
पंचवीसशे तरी भेटाय पाहतो.
या टायमाला खराब होऊन पंचवीसशे तरी जायला पाहिजे होता कांदा, पण तो जाऊ नाही राहिला.
नाही,
कांद्याची परिस्थिती काय आता चाळीमध्ये?
कारण त्याची परिस्थिती थोडी कांदे सोडून राहिली.
सडायला लागले कांदे. ठीक आहे, कांदे सडायला लागेल असेल मित्रांनो, पंधराशे रुपये माल जाऊ राहिला कांदा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एक जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. मित्रांनो, आज महिन्याचा पहिला दिवस आहे आणि बाजारभावाची काय परिस्थिती, त्यात आपल्याला एक बातमी आली मित्रांनो नाफेडची, का नाफेड चालू होणार आहे. मा बघू आज जर नाफेड चालू झालं तर तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल आणि नाफेड जर चालू झालं तर बाजारभावात काही बदल होतील का, बाजारभाव वाढणार का, हे प्रश्न आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना पडले मित्रांनो. तर इथून पुढचे काय बाजारभाव राहतील, कारण गेल्या आठवड्यात बाजारभावाची थोडीशी कमी झाली बाजारभाव, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे मित्रांनो. तर आजचे बाजारभाव जाणून घेऊ आणि नाफेडची काय परिस्थिती, नाफेड जर शंभर टक्के जर उतरलं मार्केटमध्ये तर बाजारभावात खरंच फरक पडेल का, ते आपण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही पण बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. सरासरीचा एक बाजारभाव अंदाज येईल मित्रांनो, रिअल बाजारभाव आपल्या farmasset या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण सविस्तर बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्या नागापासून काय बाजारभाव निघाले आणि शेवटपर्यंत काय बाजारभाव चालत आहे आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, एक पाच ते सहा मिनिटानंतर सरासरीचा बाजारभाव अंदाज येऊन जाईल तुम्हाला की आजचे बाजारभाव काय चालले. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार ऐंशी रुपये ॲव्हरेज माल आहे. कुठले आता किती गेला माऊली हा?
चांगला गेला बरं का.
किती गेला? सोळाशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा कांदा आहे, सोळाशे एकतीस रुपये. बियाणं कोणते काका? आणि कांदे कसं काय निघू राहिले आता चाळीमधून? खराब किती निघता भाऊ याच्या माग? एवढ्या ट्रॅक्टर मागे अर्धा ते एक कॅरेट. ठीक, ओके, ठीक आहे, धन्यवाद.
नाही नाही, माल चांगला आहे, माल चांगला आहे, माल एकदम भारी आहे. एवढ्या ठिकाणी एवढाच माल भारी वाटला.
हा ना, ओके. गोल्टी ना?
गोल्टा आहे, गोल्टा.
गोल्टा आहे आठशे चौदा रुपये. कुठले काका?
शिरसगाव.
शिरसगावचा आहे मित्रांनो गोल्टा, आठशे चौदा रुपये गेला. ठीक, पंधराशे साठ रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये, एक हजार पाचशे साठ रुपये. चिंचखेड किती गेला माऊली हा? चौदा नव्याण्णव, पंधराशे जवळपास. परमोरी ठीक आहे, पंधराशे रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. ॲव्हरेजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेजमध्येच म्हणता येईल याला. क्वालिटी बघू शकता, जोपूळचा आहे, तेरा पंचावन्न रुपये. ठीक, काय गेला हा? चौदाशे चौदाशे दोन रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्येच कांदा आहे, एक हजार चारशे दोन रुपये. परसूल बाराशे ऐंशी रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तेराशेला वीस रुपये कमी, बाराशे ऐंशी रुपये. चौदा तीस, चौदाशे तीस रुपये, एक हजार चारशे तीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, एक हजार चारशे तीस रुपये. गाव कोणता दादा?
आंबेवणी.
आंबेवणी. काय गेली गोल्टी? सहाशे. कुठली गोल्टी?
जिरवाडा.
तालुका ते कळवणचे मित्रांनो, सहाशे एक रुपये. पंधराशे बावन्न रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती मित्रांनो. कुठले आता कांदा?
गावसाडी.
दावसोड. याच्या आधी काय भाव गेला होता?
सोळा.
कधी आणला होता?
चार पाच दिवस.
ठीक आहे, मागच्या आठवड्यात आणला होता सोळाशे रुपये, आता साडे पंधराशे गेला. ठीक. बियाणं कोणतं यायचं?
भाई, दोन हजार रुपये गेला.
प्रसादचं बियाणे. काय परिस्थिती वाटते काका एकंदरीत मागच्या आठवड्याच्या एक दोन आठवड्यापूर्वी?
हा ना, मार्केट थोडं कमी झालं. आमचा मागे दवा दोन हजार रुपये गेला मागच्या हप्त्यात.
हा, कुठले आपण?
सिंदोडचे.
शिंदवडचा कांदा आहे, दोन हजार रुपयेपर्यंत गेला होता.
हा, आज आणले, आज आणले.
त्याच्यानंतर आता परत आणला का? आज आणले, गेला का? निलाव झाला का?
विकलं सगळं.
ओके, चालेल, धन्यवाद. पंधराशे पंधरा रुपये डबल पत्तीमध्ये एक हजार पाचशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे, साईज चांगली. कुठले काका?
दीक्षी.
दीक्षी. पूर्ण पूर्ण पंधरा झाला का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीमधलाच कांदा आहे, पंधराशे रुपये गेला. खडक जाम का?
खडक जा.
कस का निघू राहिले काका कांदे चाळीमधून?
थोडे खराब व्हायला लागले.
किती टक्के खराब व्हायला लागले कांदा आता सध्या?
आता याच्यामध्ये एवढ ट्रॉलीमध्ये ना पाच कॅरेट निघाले.
म्हणजे किती किती कॅरेट असेल? ऐंशी नव्वद
हे शंभर कॅरेट.
शंभर कॅरेटमध्ये किती?
पाच कॅरेट.
पाच ते सहा कॅरेट खराब निघायला लागले मित्रांनो. अशी परिस्थिती आहे आता सध्याची कांद्यांची. ठीक. चा साडे चौदाशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, गरवा मिक्स याच्यामध्ये, चौदाशे पन्नास रुपये. गाव कोणतं माऊली? चौदाशे पंधरा रुपये, एक हजार चारशे पंधरा. क्वालिटी बघू शकता, चाळीमधला आहे. पावडर थोडी जास्त झाली. कुठले का आता कांदे? कुठले?
कुंभारी.
हा, कुंभारीचे कांदे.
कुंभारी.
ठीक आहे, धन्यवाद. काय गेले? तेराशे चाळीस. ठीक आहे, तेराशे चाळीस रुपये, एक हजार तीनशे चाळीस रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्यांची. कुंभारी चौदाशे पंचावन्न रुपये, एक हजार चारशे पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कारसूलचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
पंधरा एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साकोरे मिक्स. काय परिस्थिती कांद्यांची सध्या?
परिस्थिती कशी आहे, म्हणजे माल काय फार असे चा हे नाही, पावसामुळे खूप खराब झाले, पण मग रेंज नाही तेवढी त्या मापाचं.
बरोबर आहे. आतापर्यंत सरासरी दोन हजारची रेंज धरायला पाहिजे होतं बाबा.
धरायला पाहिजे होते बावीसशे तेवीसशे रुपये तरी विकले पाहिजे होते.
बरोबर आहे, पण ती रेंज आता चौदा पंधरा सोळा रुपये.
चौदा पंधरा आहे, त्याच्यामुळे परवडत नाही ते खर्चाच्या हिशोबाने.
बरोबर आहे. सरासरी कांदे हां कांदे खराब व्हायला लागले आता. एवढं ट्राली मग किती खराब निघेल तरी कांदे?
या ट्रॉली मागे जवळजवळ आठ नऊ कॅरेट खराब निघाले.
आठ ते नऊ कॅरेट खराब निघेल.
हो.
ठीक आहे. अशी परिस्थिती मित्रांनो आताची. आणि बाजारभावाची परिस्थिती चौदा पंधरा सोळा रुपये, त्यामध्ये काय बाजारभाव परवडा नाही शेतकऱ्यांना. ठीक.
सोळाशे चाळीस रुपये, सोळाशे चाळीस रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी. आपला किती गेला दादा?
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, तेराशे ऐंशी रुपये गेला. गाव कोणता दादा?
वनारवाडी.
ठीक, चाळीमधला आहे ना?
हा, चांगला नाही.
कसं काय निघू राहिले कांदा? ठीक. किती? पंधराशे शहात्तर, पावणे सोळा रुपये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे शहात्तर रुपये. शिंदवड का? पंधराशे तीस रुपये शिंदवड. अठराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार आठशे रुपये निमपाडा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
प्रसाद.
प्रसाद. हा पण सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, कलर आहे कांद्याला, साईज बघू शकता. किती गेला? एकोणावीसशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा?
वड्याचे पाडे.
वड्याचे पाडे, एकोणावीसशे एकतीस रुपये आतापर्यंत हायस्ट मित्रांनो.
वीस लाख.
रेल टाकू ना. ठीक. हा पण डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याचा, वड्याच्या पाडाचाच. किती गेला?
एकोणावीसशे सव्वीस.
एकोणावीसशे सव्वीस रुपये, एकोणावीसशे सव्वीस रुपये वड्याचे पाडा. बियाणं कोणतं आहे भाऊ हे?
प्रसाद जयशंकर.
ठीक. मग तुम्ही आहे ना काका, तुम्ही नसलो कसं होईल? काय गेला माऊल्या? काय?
पंधराशे पंच्याहत्तर रुपये.
पंधराशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, पंधराशे पंच्याहत्तर, पावणे सोळा. गाव कोणतं दादा? ओके. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झालाय. आपण मध्यापासून व्हिडिओला सुरुवात करतोय. Super quality, lowest quality, medium quality सगळे बाजार तुमच्यापर्यंत येतील मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे गावठीमध्ये. किती? कुठे आहे शेतकरी? हो काका, काय हो गेले?
आपलं गेले अठराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस रुपये गोल्टा क्वालिटी, अकराशे पंचवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आता?
देवठाण मुल्हेर साईड.
ठीक आहे. आणि बाकी साठवले कांदा?
साठ
ठीक. कसं काय निघाला कांदा?
कांदा एकच नंबर नाही का?
चांगले म्हणजे चाळीतून काढताय चांगले निघाले का?
हो, चांगलं.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे, चाळीस ते पंचेचाळीस पर्यंत साईज आहे. काय बघायला काका?
ए, का बघायला सांग इकडे.
चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार चारशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आठशे बावन्न. ठीक आहे, आठशे बावन्न, साडेआठशे रुपये झाली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले आहे आता? सुकापूर. ठीक आहे, सुकापूरची गोल्टी, सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो. कलर बघू शकता कांद्याचा, डार्क कलर मध्ये. कुठले आता?
वनसगाव.
ठीक आहे, बियाणं कोणतं आहे सर?
नाही सांग.
ठीक, पंधराशे किती गेला?
पंधराशेच.
ओके. बाराशे एक्कावन्न रुपये, साडेबाराशे ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये साडेबाराशे रुपये. रिजेक्शन साडेपाचशे. कुठले? ओके.
How many rates? सोळाशे सोळाशे किती?
सोळाशे चाळीस.
सोळाशे चाळीस रुपये. कुठले काका? कनाशीचा कांदा आहे, सोळाशे चाळीस रुपये. ननाशीचा कांदा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे सर? बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे. ठीक. बाराशे रुपये. ठीक आहे, बाराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार दोनशे रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं आता? किती गेला माऊल्या? सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊल्या? पंधराशे साठ रुपये. ठीक. अठरा रुपये. अकरा, पंधराशे अकरा. कुठला आहे कांदा आपला? खडक माळेगावचा कांदा आहे, पंधराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता का? क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार सहाशे रुपये, सोळाशे. कुठले आहे काका कांदा? ब्राह्मणगावचा कांदा. ठीक आहे, सोळाशे रुपये. काका तेराशे एकाहत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, पावणे चौदा रुपये जवळपास. काल काय भाव गेले होते? काल चौदाशे, आज परत डाऊन झाले. ठीक आहे. उपसरपंच बोला, आपलं नाव गाव आणि हे सांगा.
यांचे घ्या, यांचे घ्या. नाव सांगा, सगळं व्यवस्थित सांगा. काय काय अपेक्षा आहे, कसं रामचंद्र नन्ने, पिंपरी, पंधराशे रुपये.
सांगा ना. नाव गाव सांग. गाव पिंपरी. काय भाव गेले आज? पंधराशे रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. याच्या आधी आणला होता कांदा?
हा आणला होता सोळाशे रुपये.
काय भाव जायचे? म्हणजे आज कमी झाले बाजारभाव.
हा आज कमी झाले,
काय अपेक्षा तुमची? काय किती बाजारभाव भेटायला पाहिजे सरासरी
पंचवीसशे तरी भेटाय पाहता.
या टायमाला? खराब होऊन पंचवीसशे तरी जायला पाहिजे होता कांदा, पण तो जाऊ नाही राहिला.
नाही नाही,
कांद्याची परिस्थिती काय आता चाळीमध्ये?
कारण त्याची परिस्थिती थोडी कांदे सोड राहिली.
सडायला लागले कांदे. ठीक आहे, कांदे सडायला लागेल असून मित्रांनो पंधराशे रुपये माल जाऊ राहिला कांदा. क्वालिटी बघू शकता. हे पिंपरी गावचे उपसरपंच आहे. तुमचं काय मत आहे याच्यावरती?
आपलं काहीच मत नाही, कमीत कमी शंभर टक्के वाढला पाहिजे, शेतकऱ्याला पैसे झालेच पाहिजे.
वाढायला पाहिजे का नाही मार्केट?
परिस्थिती वाईट आहे, नाफेडनं पण खरेदी केली पाहिजे, नाफेड पण उतरलं पाहिजे याच्या मार्केटमध्ये.
नाफेडनी खरेदी करायला पाहिजे. बरोबर आहे. आजपासून चालू होणार आहे, पण अजून पण त्याचं काही प्रत्यक्ष राहते.
अजून तर नाही, आता आता लिलावात तर अजून दिसले नाही नाफेडवाले, कोणी उतरलं पण नाही.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. पिकअपची दुसरी लाईन मित्रांनो, दुसऱ्या लाईनीतील गाडी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, साईज बघू शकता का? काय बघले दादा?
सोळा एकतीस.
सोळाशे एकतीस, सोळाशे एकतीस रुपये आला कांदा. क्वालिटी बघू शकता, स डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
तामसवाडी.
बियाणं कोणते सांगतील? घरगुती. घरगुती बियाणे. काय भाव गेले काका? पंधराशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा? पाल तारुखेडलं. ठीक आहे, तारुखेडल्याचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधरा किती आहे? चौदा. ठीक,
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये पूर्ण गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. एक हजार सहाशे रुपये.
सयाजी शांताराम चौरे,
गाव कोणता काका?
देगाव, पिंपळनेर देगाव.
दहेगाव. ओके. पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. गरवा कलर मध्ये कांदा आहे, एक हजार पाचशे साठ रुपये. कुठले आता? हातनोरे. ठीक.
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपये. कुठले आता कांदे?
करंजाळी.
करंजाळीचे कांदे बाराशे नव्वद रुपये. मोठा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पासष्ट सत्तर प्लस साईज आहे गोळामध्ये. काय भाव गेला? सोळाशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? पिंपळनेरेचा कांदा आहे, सोळाशे एक्केचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. सतराशे पंचवीस रुपये, एक हजार सातशे पंचवीस. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
शेवरे.
शवरे. ठीक.
अठ्ठावन्न चौऱ्याण्णव.
पंधराशे ऐंशी रुपये, सोळाशे वीस रुपये कमी गेला मित्रांनो. चाळीमधलंच आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठले काका?
पंचवीस.
पचकेश्वर. ठीक. सोळा पंच्याहत्तर आहे, सोळाशे पंच्याहत्तर रुपये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावणे सतरा रुपये झाला. गाव कोणतं माऊली आपलं? मांगी तुंगी. ठीक, सोळाशे पंच्याहत्तर. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार मित्रांनो तेच आहे. आणि नाफेडची पण जे माहिती आली होती की नाफेडचे पेपरला बातमी की नाफेड चालू होणार आहे मित्रांनो, तर नाफेड चालू झालेलं आहे. आणि सरासरी जे कांदा बाजार आहे, कांदा बाजार ते चालू आहे मित्रांनो चौदा पंधरा सोळा रुपयेपर्यंत सरासरी. आणि सुपर क्वालिटीचे कांदे मित्रांनो ते अठराशे प्लस, ते पण सुपर क्वालिटी डबल पत्ती, कलर चांगले त्या मालांना आणि एक्सपोर्टसाठी होता ते कांदे जाते अठराशे प्लस रुपये. एकोणावीसशे साडे एकोणावीसशेपर्यंत आपल्याला आतापर्यंत हायस्ट बघायला मिळाला. तुमच्याकडे कांदा बाजार काय निघाला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आधी उद्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट करा मित्रांनो. रिअल बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. सरासरी हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. धन्यवाद.